नमस्कार माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मित्रांना, विक्की पाटील तर्फे खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये जर गाई खरेदी करायची असतील, त्या पण टॉप क्वालिटीच्या आणि चांगल्या दुधाच्या, तर आमचे भाऊसाहेब साळवे, पवन साळवे यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल नंबर टाकलेला आहे. तिथं जाऊन तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करू शकतात. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, ते एक नंबर व्यवहार करून देतील तुम्हाला आणि चांगल्या गाई खरेदी करून देतील. तर मित्रांनो, लोणी मार्केट हा बुधवारचा बाजार असतो. खूप छान बाजार आहे मित्रांनो, खूपच मोठा बाजार आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबर, नंबर वन बाजार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गाई भेटतील. फक्त आमचे भाऊसाहेब साळवे, पवन साळवे यांनाशी संपर्क साधा. एकच नंबर गाई खरेदी करून देतील मित्रांनो तुम्हाला. त्यांचा व्यवहार खूपच छान आहे मित्रांनो. आणि हा बाजार बुधवारचा असतो. तुम्हाला जर सोमवारी किंवा शुक्रवारी, गुरुवारी पण गाई पाहिजे असेल तर त्यांच्या गोठ्यावर तुम्हाला जाऊन व्यवस्थित तुम्हाला एक एक गाय दाखवतील मित्रांनो ते. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. तुम्हाला पहिला रो, दुसऱ्या वेताला, तिसऱ्या वेताला संपूर्ण गाई त्या ठिकाणी पाहायला भेटतील. कमीत कमी 15, 16, 20 लिटरच्या सुद्धा गाई आहेत, 20च्या वरती सुद्धा गाई आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी खरंच एक नंबर आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला क्वालिटी समजेल व्हिडिओमध्ये. समक्ष जाऊन तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा त्यांचा गोठा आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. एक एक गाय पहा मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही फक्त. क्वालिटी खरंच छान आहे दुधाच्या गाईत मित्रांनो. आणि आपल्याला चांगल्या स्वस्त गाई भेटेल, एवढ्या महाग पण रिजनेबल किंमत आहे एकदम. पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण गाई तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहेत. हे पहा मित्रांनो, गाईची क्वालिटी पहा, अतिशय सुंदर आणि चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या गाई भेटणार आहे तुम्हाला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून गेले तर तुम्हाला व्यवहारामध्ये थोडेफार कमी करतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आपल्या चॅनलचं नाव सांगायचं त्यांना की खानदेश बैल बाजार चॅनलचा व्हिडिओ पाहून आम्ही आलो इथं या ठिकाणी. तर तुम्ही समक्ष जा मित्रांनो त्या ठिकाणी आणि आमचे भाऊसाहेब साळवे, पवन साळवे यांना नक्की कॉल करा तुम्ही. अतिशय चांगला व्यवहार आहे त्यांचावाला. त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी गायींची क्वालिटी खरंच चांगली आहे, अतिशय सुंदर गाई आहेत मित्रांनो. ज्यांना गाई खरेदी करायची असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना व्हिडिओ दाखवा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.